प्लेटवर असं पूर्ण पसरून घेतलं मी आणि हलकंसं ग्रेटेड कोकोनट मी ॲड केलेलं आहे. आणि हे हलकंसं गार झालं ना तर मी थोडेसे कट करून घेईल फक्त सुरी. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर दुपारचे दोन वाजलेले आहे आणि स्वयंपाकाला खूप उशीर झाला. त्याचं कारण हे का उशिरा ब्रेकफास्ट केला आम्ही आणि आज संडे आहे तर तुम्हाला माहिती आहे सगळं हळूहळू असतं. आणि परवा आहे मकर संक्रांत, उद्या आहे भोगी. तर आज मला तिळाचे लाडू आणि तिळाची वडीसुद्धा बनवायची आहे, तर ती मी दुपारून नंतर चार एक वाजता बनवणार. पण आज मी मस्त पनीर मसाला बनवलेला आहे. खूप दिवस झाले मी पनीरच बनवलं नव्हतं, तर म्हटलं आज संडे आहे आणि तुम्हा सर्वांना माहीतच आहे संडेच्या दिवशी मी काही ना काही वेगवेगळं बनवत असते, स्पेशल काहीतरी म्हणजे असतं, पण मग थोडंसं वेगळं मी नेहमी बनवण्याचा प्रयत्न करते, वरण भात भाजी पोळी याच्या व्यतिरिक्त. तर पनीर मसाला मस्त बनवलेला आहे, इथे स्टीम राईस आहे आणि आता त्रिकोणी पराठे बनवते मस्त कसुरी मेथी अशी वरतून लावून, तर खूप टेस्ट, त्याची टेस्ट खूप छान लागते ॲक्च्युली. तर तुम्हाला मी दाखवते आता पनीर मसाला कसा बनवलेला आहे. स्मोकी फ्लेवर दिलेला आहे आणि वरतून थोडंसं तूप ॲड केलेलं आहे, जेणेकरून भाजीला खूप छान टेस्ट येते. मी कशा पद्धतीने तिळाचे लाडू बनवते, वडी बनवते, तर हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार. आणि हो, संक्रांतीची तयारी चालू आहे हळूहळू, ते तसं तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला मिळणार. काय वस्तू घेऊन आलेली आहे मी मकर संक्रांती स्पेशल, तर ते तुम्हाला तसं मी नंतर दाखवेन. तर चला आता पटापट मी पराठे करून घेते, गरमागरम वाढते त्यांना, आणि जेव्हा मी लाडू आणि वड्या बनवणार ना तर तेव्हा तुमच्यासोबत बोलते. हे बघा इथे मस्त पनीर मसाला आणि त्याची ग्रेव्ही थिक ठेवलेली आहे मी एकदम. पावणे पाच झाले, जेवण झालं, दुपारी थोडासा आराम केला आणि आता चहा ठेवला मी. तर म्हटलं लवकरच आता तिळाचे लाडू आणि तिळाच्या वड्या बनवून घेते. आणि मला असं वाटतं सगळ्यांची रेसिपी सारखीच असेल. काही लोकांनी तिळाच्या वड्या किंवा लाडू बनवून ठेवले असतील, काही लोक आदल्या दिवशी बनवतील, म्हणजे उद्या तेरा तारखेला बनवतील. पण उद्या मला भरपूर कामं आहेत, तर मी विचार केला आज संडे आहे, आज एवढं काही नाही करायला, तर आज आपण करून ठेवून देऊ. आणि एक किलो मी त्यासाठी तीळ घेऊन आले होते, तुम्हाला दाखवलं सुद्धा होतं. आणि कोल्हापुरी गूळ घेऊन आले होते. इथे कोल्हापुरी गूळ अवेलेबल असतो, म्हणजे वेगवेगळ्या टाईप्सचे असतात, पण तुम्हाला माहिती आहे कोल्हापूरचा गूळ चांगला असतो, तर मी पहिल्यापासून तोच वापरते आणि खूप वेळेस दाखवलेलं सुद्धा आहे. आणि एक्स्ट्राचा घेऊन आले होते मी. याच्या पुढे परत मग समजा हळदी कुंकू वगैरे ठेवायचं असेल तर मग अजून काही बनवायचं असेल तर मग गूळ लागेल मला, म्हणून मग मी जास्त घेऊन आले. आणि अगोदर मी आता चहा ठेवला, चहा घेते आणि त्यानंतर मग पटापट करायला सुरुवात करते. मला तीळ वगैरे बघावे लागत, थोडेसे खडे वगैरे पण असतात, तर ती पण निवडून घ्यावी लागणार मला. आणि बाकीचं जे आहे किंवा मी कशा पद्धतीने तिळाचे लाडू बनवते किंवा वड्या कशा बनवते, तर हे तुम्हाला व्हिडिओमध्ये मी तसं दाखवते. आणि आता सणाला सुरुवात झालेली आहे. आता मकर संक्रांत, मग गुढीपाडवा, होळी, एकामाग एका मागोमाग आता आपले सण सुरू होतील. आणि मग आपल्याला कसं ते सेलिब्रेट करायला चांगलं वाटतं, नाहीतर मग कसं काही नसलं तर कसं आपलं जे रुटीन असतं ते चालूच असतं. पण सण आले तर कसं आपल्यामध्ये वेगळाच एक उत्साह असतो, म्हणजे घरातली कामं करण्यासाठी किंवा सणासाठी वेगळं काहीतरी बनवण्यासाठी. तर चला अगोदर चहा घेते आणि बाकीचं जे छोटं मोठं आहे ते आवरते आणि मग तुमच्याशी बोलते. इथे मी थोडे शेंगदाणे घेतलेले आहे, भाजून घेतलेले आहे. याचा वरचा आता कवर मला काढायचा आहे. त्यानंतर अर्धा किलो मी इथे तीळ घेतलेले आहे, ती निवडून घेतलेली आहे मी, काही खडा वगैरे आहे का नाही म्हणून. आणि इथे आहे गूळ जो मी घेऊन आले होते, कोल्हापुरी गूळ आहे, एक किलो आहे. आता अंदाजे मी गूळ ॲड करणार आहे. आता अर्धा किलोला अर्धा किलोच्या तिळीला किती लागणार आहे गूळ लाडू बनवण्यासाठी, तर मी काय करते अगोदर हा कट करून घेते. हा तुटलेलाच होता, म्हणजे कसं इझी जाईल मला कट करायला. लागला तर मी थोडासा ॲड करेल परत. शेंगदाणे भाजून घेतले होते आणि त्यानंतर त्याचं वरचं कवर काढलं आणि त्याला जाड बारीक जाड बारीक असं करून घेते, खूप जास्त नाही, कारण की आपल्याला तिळाची चिक्की बनवायची आहे, त्यामध्ये सुद्धा यूज करायचं आहे आपल्याला. चला आता इथे गूळ घेतलेला आहे मी कट करून, सगळं तयार ठेवलेलं आहे. आणि हे आपण तूप बनवलंच होतं अगोदर, थोडंसं तूप टाकून घेणार मी, मग टेस्ट चांगली येते ॲक्च्युली म्हणून. छोटे तीन चार चमचे टाकलेला आहे आणि आपल्याला गूळ टाकायचा आहे. इथे एका साईडला मी आता या लोखंडी कढईमध्ये तीळ भाजून घेते, हलकीशी गोल्डन ब्राऊन करेपर्यंत. इथे गूळ पण तुपामध्ये छान परतून झालेला आहे. आता आपण जसं चेक करतो पाणी पाण्यामध्ये टाकून तसं आपण चेक करूया. नाही अजून तर करायचं आपल्याला, खूपच सॉफ्ट आहे, नाही तर दाताला चिकटतो तो.
चला, तूप मी चेक केला पाण्यात टाकून, परफेक्ट झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला तीळ टाकायचे आहे, लगेचच मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणून मी थोडासा जाड पॅन घेतला आणि यामध्ये थोडासा वाटून घेतलेला दाण्याचा कूट तो पण ॲड करणार आहे मी. पटकन आता आपण मिक्स करून घेऊ. आणि यामध्ये मी थोडी वेलची पावडर पण ॲड करणार आहे. कोणी कोणी करतं, कोणी कोणी नाही करत, पण मी करणार आहे थोडी वेलची पावडर. चांगलं मिक्स करून झालेलं आहे आता. चला आता आपण लाडू करायला घेऊ. परी हे बघा असे लाडू होतात ते छान. नंतर आपल्याला शेप देता येतो. हे बघा इथे असं ठेवते एक एक करून, लगेच बनवून घेते पटापट. लाडू बनवून झालेले आहे. टू टाईप्सचे बनवलेले आहे. हे अशा अख्ख्या तिळाचे बनवलेले आहे लाडू आणि ही साईड दिसते इथे मी ती ग्राइंड करून घेतलेली आणि मग ते लाडू बनवलेले आहे सॉफ्टवाले. हे बघा, आणि आता आपले हे लाडू तयार झालेले आहेत. आणि आता मी वड्या बनवते आणि एकदम अशा सॉफ्ट वड्या बनवणार आहे, तोंडात टाकल्या टाकल्या एकदम विरघळतील अशा. तर मी काय केलेलं आहे, नेहमीसारखं तीळ भाजून घेतलेलं होतं, एकखटी मी तीळ भाजून घेतली होती. त्यानंतर मग त्यामध्ये शेंगदाण्याचा कूटसुद्धा ॲड केलेला आहे आणि ते दोन्ही मिक्स करून मला मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे. ते एकदम ग्राइंड करून झाल्याच्या नंतर कसं एकत्र होईल आणि त्यानंतर मग ज्या वड्या आपण बनवू ना तर त्या एकदम सॉफ्ट होतील आणि असं लगेच विरघळल्या, लगेच तोंडात टाकल्या टाकल्या लगेच विरघळतील. तर महत्त्वाचं लाडू बनवणं होतं, तर लाडू झालेला आहे. आता मी वड्या बनवायला सुरुवात करते. तर इथे बघा आता मिक्सर परत घेतला मी आणि हे जे पूर्ण मिक्सचर आहे हे पूर्ण मी आता ग्राइंड करून घेते.
आणि किचनचं लगेचच मी थोडंफार आवरून घेतलं, कारण की ते तिळीचं कसं इथे तिथे असं सांडतं पूर्ण किचनवर, म्हणून या प्लेटला मी तूप लावून घेते अगोदर. आणि या पॅनमध्ये आता आपल्याला तूप टाकायचं आहे थोडंसं. आणि बघा हे ग्राइंड करून घेते मी एकदम बारीक. आणि गूळ पण आहे त्याच्यामध्ये ऑलरेडी, कारण की मी जे लाडू बनवत होते ना तर त्याचंच मिक्सचर आहे ते. थोडं काढून घेते मी असं पॅनला लागले आणि म्हणून मी जाड पॅन घेतला ॲक्च्युली. तूप टाकलं आणि हे जे मिक्सचर आहे ते आता मी परतून घेते. त्याला छान छान तूप सुटलं पाहिजे आणि हे एकत्र असं आलं पाहिजे, एकत्र जीव झाला पाहिजे आपण म्हणतो ना चांगला तसं. हे मिश्रण एकत्र केलेलं आहे, तूप सुटलेलं आहे त्याला. आता या प्लेटमध्ये आपण काढून घेऊ पटकन.
गरम आहे ना?
प्लेटवर असं पूर्ण पसरून घेतलं मी आणि हलकंसं ग्रेटेड कोकोनट मी ॲड केलेलं आहे. आणि हे हलकंसं गार झालं ना तर मी थोडेसे कट करून घेईल फक्त सुरीने. बघा असं कट करून घेईल मी, म्हणजे जेव्हा मला वड्या करायच्या असतील ना,
काय करते?
वड्या बनवते ना बाबा,
हम्म, कोणते वडे बनवत आहे?
तिळीचेच बनवते ना, तीळ आणि शेंगदाण्यांचे. आणि एकदम सॉफ्ट आहे हे. थांबा, गरम आहे. हलकंसं कट करून घेतलेलं आहे मी आणि एकदम गार झालं ना मग मी तुम्हाला दाखवते.
संध्याकाळचे साडेसहा झालेले आहे, लाडू पण बनवून झालेले आहे आणि वड्या पण झालेल्या आहे. वड्यांना कट करून मी थोडंसं गार होण्यासाठी ठेवलेलं आहे. पूर्ण गार झालं ना तर मला तुम्हाला त्या वड्या दाखवता येईल. आणि एकदम सॉफ्ट आहे, तुम्हाला मी सांगितलं ना, एकदम सॉफ्ट आहे ते, एकदम असे कडक वगैरे नाही. आणि अर्धे मी तीळ घेतले, अर्धे थोडेसे शेंगदाणे घेतले, तुम्हाला दाखवलं मी. आणि जेव्हा लाडू बनवतो ना तर थोडेफार आहे ना हात भाजतात, हे बघा थोडेसे लाल लाल झालेले आहेत हात. तर गरम गरम आपण वळतो ना असं लाडू, तर ते गुळाचे चटके लागतात, तरी पण आहे ना मी हळूहळू करत होते आणि गॅसवरच ठेवलं होतं जेणेकरून मग मला ते गा लाडू पटकन असे करता येईल. पण मग थोडेफार का असेना पण चटके बसलेले आहेत. आणि आता स्वयंपाक पण करायचा आहे, तर स्वयंपाक मग मी नंतर बनवणार. अगोदर हे वड्यांचं वगैरे झालं ना, बरणीमध्ये व्यवस्थित भरून ठेवणार मी आणि त्याच्यानंतर मग मी स्वयंपाकाला सुरुवात करणार. कारण की दुपारी मी पनीर मसाला, परत त्रिकोणी पराठे, स्टीम राईस बनवलं होतं. आता संध्याकाळच्या वेळेस काय बनवायचं मी मनोजला विचारते. मनोज गेलेले आहे बाहेर, थोड्या वेळाने येतील ते आणि त्यांना विचारून मग पटकन स्वयंपाक करेन. चला मग आता मी बरण्या वगैरे काढून घेते आणि नंतर बोलते. एकदम सॉफ्ट असे वड्या झालेले आहेत, तुम्हाला दाखवते. हे बघा, दुसरी पण काढून दाखवते हाताने. आपल्या सुंदर अशा वड्या तयार झालेल्या आहेत, गार झालेल्या आहेत आणि बघा छान. चला आता तुम्ही बघितलं वड्या पण छान झालेल्या आहेत एकदम. आणि या दोन बरण्या काढून ठेवल्या मी. आता हे जेवढे लाडू आहे ना यामध्ये भरते मी, मस्त. आणि थोडंसं तूप जास्त यूज केलेलं आहे मी या तिळाच्या वड्यांमध्ये. आणि हे तर तुम्हाला दाखवलं टू टाईप्सचे मी हे तिळाचे ला तिळाचे लाडू बनवलेले आहे. आणि परत मला बनवायचे असेल तर परत बनवणार, कारण की अजून भरपूर तीळ आहे बघा, अजून अर्धा किलो तीळ आहे. अर्धा किलोमध्ये लाडू झाले, तिळाच्या वड्या झाल्या आणि भरपूर बनवले, भरपूर झालं, म्हणजे एवढं नाही खाणार कोणी. परफेक्ट बघा, एका म्हणजे जेवढे बनवले ते पूर्ण बरणीमध्ये बसून गेलेत ते. आता या ज्या वड्या आहेत ना या हळूच मी या डब्यामध्ये ठेवते एक एक करून. आणि म्हटलं थोडीशी अजून टेस्ट वेगळी म्हणून मी हे ग्रेटेड कोकोनट वरतून ॲड केलं, मी शेवटी केलं, अगोदर नाही केलं. थोडंसं गरम असतं ना तेव्हा आपण एकसारखं करतो, तेव्हाच मी ना हे ग्रेटेड कोकोनट वरतून ॲड केलं होतं.
आणि यालाच मला दोन तास लागले ॲक्च्युली बनवायलाच. आणि अजून स्वयंपाक पण करायचा आहे. सात वाजलेले आहेत आणि उद्या आहे मंडे, परत रुटीन सुरू होऊन जाणार माझं जे आहे ते. सॅटर्डे संडेला कसं म्हणजे एवढं टेन्शन नाही राहत, मग काय सगळं हळूहळू असतं. पण मंडे म्हटलं का मग परत मग ते आपलं प्रत्येक आयांचं जे असतं ते काय बनवायचं टिफिनला, काय बनवायचं ब्रेकफास्टला असं. इथे मी इडलीसाठी डाळ आणि तांदूळ भिजवते आणि तीनास एक प्रमाण घेते मी. आता इथे मी थोडेसे पोहे सुद्धा घेतलेले आहे आणि मेथी दाणे सुद्धा घेतलेले आहे. आता तीन कप मी हे जे तांदूळ घेणार आहे तर डाळ मी फक्त एकच कप घेणार आहे, तीनास एक प्रमाण घेते मी. आणि आता रात्रभर भिजणार, सकाळी लवकर मी ग्राइंड करणार ना तर मग संध्याकाळपर्यंत छान फर्मेट होईल ते. आणि तांदूळ होते फक्त डाळ नव्हती, तर मग येता येता मग इंडियन स्टोअरमधनं घेऊन आली होती मागच्या वेळेस. हे तीन कप घेते मी, परफेक्ट तीन कप, एक दोन तांदूळ एका नको म्हणून. आता हे नॉर्मल असं वॉश करतो, तीन चार पाण्याने तसं वॉश करू आणि पाणी टाकून रात्रभर भिजून ठेवणार. कारण की भरपूर जणांचे कमेंट्स येतात का एवढं थंडीमध्ये कसं फर्मेट करते तू, तर थंडी जरी असली ना तरी पण हे इडलीचं पीठ आहे ना फर्मेट होतं, काय एवढं काही नाही. फक्त जेव्हा ग्राइंड करतो ना आपण ते पीठ तर ते छान दहा मिनिटं एकाच साईडने कंटिन्यू ना फेटलं पाहिजे. आणि मी दोन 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 तीन तीन तासांनी परत काढते, मी कंटिन्यू परत त्याला ना फेटून घेते, परत ठेवते. असं केलं ना तर मग छान ते फर्मेट होतं पीठ. जेवण झालं, परी गेली लगेच झोपायला. आणि कारण की दुपारी मी बेलाला पण झोपवलं नव्हतं ॲक्च्युली, परी तर झोपतच नाही तुम्हाला माहिती आहे. बेलाला मी झोपवते दुपारच्या वेळेस, मग काय होतं ती उशिरा झोपते, मग नऊ साडेनऊ वाजतात कधी कधी, तिला दहा पण वाजतात, कारण की दुपारी एवढी झोप झालेली असते तिची. आणि दुपारी ती जेव्हा झोपते ना तर ती अशी एक दीड तास नाही, दोन अडीच तास, कधी कधी तीन तास एवढी झोपते. मग साहजिक आहे रात्री कशी झोप येणार तिला एवढ्या लवकर. तर आज तिला म्हटलं नको झोपू. आणि मग काय नाही, खेळणं चाललं होतं त्यांचं, मग पॉपकॉर्न बनवले, मग मूवी बघणं चाललं होतं त्या दोघींचं. आणि मग मी तर इथेच आराम करत होते, त्यांच्या जवळच होते मी, आराम करत होते मी. आणि उद्या भोगी आहे, तर काही भाज्या मी घेऊन आले होते इंडियन स्टोअरमधनं. आणि उद्या मला सगळं थोडंफार क्लिनिंग वगैरे करावं लागणार. आणि परवा आहे संक्रांत, मग संक्रांतीची जी तयारी आहे ती मला आदल्या दिवशी करावी लागणार. म्हणजे संक्रांतीच्या दिवशी कसं आपला सण वगैरे असतो, स्वयंपाक सगळ्या गोष्टी असतात, मग बाकीचं एक्स्ट्राचं काम नको त्या दिवशी, म्हणून मग मी हे सगळं मॅनेज करून ठेवते अगोदरच.
तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ मला नक्की सांगा. मी माझ्या पद्धतीने मी जसे तिळाचे लाडू बनवते किंवा तिळाच्या वड्या बनवल्या ते तुम्हाला दाखवलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.